नाशिक शहरात सुमित संजय देवरे याने बऱ्याच लोकांची फसवणूक केली असून त्यांच्या विरोधात नाशिक शहरात वेगवेगळ्या पोलीस ठाण्यात मोठ्या प्रमाणावर गुन्हे आणि तक्रार अर्ज दाखल झालेत. गुन्हे दाखल झाल्यापासून आरोपी सुमित संजय देवरे हा पोलिसांना चकवा देत होता. खंडणी पथक हे बऱ्याच दिवसांपासून त्याच्या मागावर होते. खंडणी पथकातील पोलीस अंमलदार भूषण सोनवणे, रवींद्र दिघे आणि चारुदत्त निकम यांना सराईत पाहिजे असलेला आरोपी सुमित संजय देवरे हा मुंबईवरून नाशिक येथे येणार असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली होती. त्या अनुषंगानं पथकातील अधिकारी आणि अंमलदार यांनी दिनांक आठ जुलैला मुंबई नाशिक हायवे रोडवर इगतपुरीपासून ते नाशिकपर्यंत वेगवेगळ्या ठिकाणी सापळे लावण्यात आले होते. आरोपी सुमित संजय देवरे यास बळी मंदिर नाशिक येथे आठ वाजून दहा मिनिटांनी शिताफीनं ताब्यात घेण्यात आलं. नमूद आरोपी हा गंगापूर पोलीस ठाणे या गुन्ह्यातील पाहिजे असलेला आरोपी असून त्यानं नाशिक शहरात गरजू लोकांना विश्वास संपादन करून त्यांच्याकडून लोन करता कागदपत्रे मिळवून त्यांच्या नावावर लोन काढून स्वतः महागडे मोबाईल फोन घेऊन ते विक्री करून त्यातून येणाऱ्या पैशांचा अपहार करून लोकांची फसवणूक केली आहे. त्याबाबत नाशिक शहरात वेगवेगळ्या पोलीस ठाण्यात मोठ्या प्रमाणावर गुन्हे आणि लेखी अर्ज तक्रारी दाखल आहेत. आरोपितास पुढील कारवाई कामी गंगापूर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आलंय. नागरिकांना याद्वारे आवाहन करण्यात येत आहे की सदर आरोपीनं आपली फसवणूक केली असल्यास त्यांनी संबंधित पोलीस ठाण्यात संपर्क करावा. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, Nashik.